श्री केशरी नंदन हनुमान मंदिर कोंढी येथे संगीतमय शिव महापुराण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक बावीस मार्च रोजी शनिवारला श्री केशरी नंदन हनुमान मंदिर कोंढी येथे संगीतमय शिव महापुराण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. सकाळी आठ वाजता रामधून काढून त्यात सर्व गावातील भजन मंडळ आणि कोंढी ग्रामवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर अकरा वाजता केसरीनंदन हनुमान मंदिरमध्ये मूर्तीचे पूजन आणि त्यानंतर घटस्थापना आणि दीपप्रज्वलन हरिभक्तपरायण श्री योगेशजी चकोले महाराज यांच्या हस्ते संपन्न करून आरती आणि प्रसादाचे वितरण करण्यात आले. त्यावेळी समस्त ग्रामवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी सहा वाजता पोथीपूजन आणि हरिपाठला सुरुवात करण्यात आली आणि आठ वाजता शिवमहापुराण प्रथम सत्राला सुरुवात करण्यात आली. उपरांत आरती आणि प्रसाद वितरण करण्यात आले. कथेला समस्त कोंढी ग्रामवासी उपस्थित होते.